श्री स्वामी समर्थ. तर स्वामींना बघा आज आईचं रूप दिलेलं आहे आणि आईचं रूप देण्यासाठी स्वामी माऊलींची ही साडी आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना स्वामींना आईचं रूप शुक्रवारी आणि मंगळवारी द्यायचं आहे आणि ज्यांनी आपल्याकडून अशी मोठी मूर्ती घेतली किंवा ज्यांच्याकडे ऑलरेडी अशी मोठी स्वामी माऊलींची मूर्ती आहे, जवळपास 1 फूट 11 इंचाची मूर्ती आहे, त्या मूर्तीसाठी छान अशी सुंदरशी बघा साडी, त्यासोबत अलंकार होते, पण सध्या अलंकार स्टॉकआउट आहेत, पण काही दिवसामध्ये आम्ही अवेलेबल करू. स्वामींनी बघा गोड अशी नथ घातलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यासोबत स्वामी माऊलींनी कानातले घातलेले आहेत मोत्याचे. तर आज स्वामींना आईचं रूप देण्याचा खूप मूड होता, कारण भरपूर दिवस झालं स्वामींना जवळपास एक 7-8 महिने झालं आईचं रूप दिलंच नाही आहे माऊलींना, कारण कामामध्ये एवढे बिझी आहे की स्वामींना आईचं रूप देता नाही आलं. पण काय माहिती रात्रीपासून असं सारखं वाटतं की आज स्वामींना आपण आईचं रूप देऊ, स्वामींना आईच्या रूपामध्ये आवाज देऊ. स्वामी आपले आई आहेत आणि स्वामी आई रूपामध्ये आपल्यासोबत असणं खूप गरजेचं आहे, कारण स्वामी आईच्या रूपामध्ये असतात तेव्हा आपला खूप छान सांभाळ करतात किंवा आपल्याला आपल्या आईची कधी उणीव भासत नाही, कारण आपलं सगळं काही स्वामी माऊलीच असतात. त्यामुळे आज खूप मूड होता रात्रीपासून की स्वामींना आईचंच रूप द्यायचं आणि स्वामींनी बघा ते करून घेतलेलं आहे. खूप गोड दिसते माऊली, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर अशी साडी आहे बरं का ही पैठणीची माऊलींची. तुम्हाला सुद्धा अशी स्वामींना आईचं रूप देण्यासाठी आपल्याकडे पैठणी साडी मिळेल. तर आता विचार करा की ताई तुम्ही नथ कशी घातली स्वामींना. तर नथ घालण्यासाठी अगोदर मी थोडीशी गव्हाच्या पिठाची कणिक लावलेली आहे, त्याच्यानंतर नथ अशी मी प्रेस केलेली आहे बरं का. आणि दागिने वगैरे ठीक बसतात आणि मुकुट बसण्यासाठी थोडीशी एखादी कापसाची टोपी किंवा तुम्ही कापूस स्वामींच्या डोक्याला लावू शकता, कारण तो मुकुट जो आहे तो गोल्ड प्लेटेड आहे बरं का आणि टोचत वगैरे नाही येतो, पण स्वामींची आपण काळजी घ्यायला पाहिजे. खूप गोड दिसतात आज माऊली आणि माऊलीचं दर्शन तुम्हाला द्यायचं होतं म्हणून हा आजचा लाईव्ह आहे. त्याचबरोबर बघा ज्या ताईंचं हे मनी मॅग्नेट ब्रासलेट जे तुम्ही बघताय पूजा वगैरे विधी करून ठेवलेला आहे, कारण त्यांना आज कुरिअर करायचं आहे. तुमच्या व्यवसायासाठी, उद्योगासाठी, चांगल्या बिझनेससाठी, चांगल्या आरोग्यासाठी हे ब्रासलेट मनी मॅग्नेट, ह्याच्यामध्ये 8 स्टोन आहेत. हे सुद्धा बऱ्याचशाच ताईंना हवं असतं, तर ह्याची सुद्धा विधिवत पूजा केलेली आहे. तर आजचं स्वामींचं आईचं रूप कसं वाटलं नक्की सांगा आणि स्वामी आईचा आशीर्वाद सर्वांना मिळू दे, सर्वांवरती माऊलींची कृपा होऊ दे, मी स्वामींच्या चरणी हीच प्रार्थना करते. स्वामींचा आशीर्वाद सर्वांना मिळू दे, स्वामींची कृपा तुमच्या सर्वांवरती राहू दे. त्याचबरोबर बघा, ही जी तुम्ही मार्बलची कमळ फुलदाणी बघताय ती बऱ्याच ताईंना हवी असते, तर उपलब्ध आहे बरं का. लवकरात लवकर तुम्ही सुद्धा ऑर्डर करण्याचा प्रयत्न करा, कारण पूजा झाल्यावरती माऊलींची घरामधलं वातावरण कसं प्रसन्न, मंगलमय आणि आनंदी वाटतं. त्याचबरोबर बघा, हे मनी मॅग्नेट ब्रासलेट ज्या ताईंच्या ऑर्डरचे आहेत त्याची विधिवत पूजा झालेली आहे. अजूनही कोणाला हवे असतील त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. हे मेघाताई आणि पाटील ताईंचे ब्रासलेट आहेत मनी मॅग्नेटचे. स्वामींच्या कृपेने त्यांचा बिझनेस चांगला चालावा, त्यांचं आरोग्य चांगलं राहावं म्हणून त्याची विधिवत सकाळी पूजा केलेली आहे बरं का. ज्यांना मनी मॅग्नेट ब्रासलेट हवा आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. श्री स्वामी समर्थ रोहिणी.